सर्वांना जय भीम. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी भारतातल्या सर्व नागरिकांना मनपूर्वक सु खूप खूप शुभेच्छा देतो. अतिशय खडतर आयुष्याचा प्रवास करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं. ज्या काळामध्ये त्यांना स्वतः शाळेमध्ये बसण्याची अनुमती नव्हती, अशा परिस्थितीत त्यांनी स्वतः शिक्षण पूर्ण केलं आणि भारतातच नव्हे तर अगदी इंग्लंड असेल, अमेरिका असेल, वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन स्वतः शिक्षण पूर्ण करून पुन्हा आपल्या देशामध्ये सेवा करण्याची त्यांनी संधी घेतली आणि आपल्या देशामध्ये स्वतः सेवा करत असताना देशाचं संविधान निर्मितीचं सगळ्यात मोठं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हाती घेतलं आणि ह्या कार्यामुळे हजारो वर्ष त्यांचं ह्या जगामध्ये नाव सुवर्ण अक्षरात लिहिण्यात येईल इतक्या मोठ्या प्रमाणात हे कार्य त्यांनी अतिशय चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीने करत या भारत देशाचं संविधान निर्माण केलं. आणखी इथून पुढचे भविष्यातले हजार वर्ष जरी आले तरी त्या संविधानाला कोणी बदल करू शकणार नाही आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकाला त्याच्या मूलभूत अधिकारापासून, मग शिक्षणाचा असेल, नोकरीचा असेल, लैंगिक समानतेचा असेल, आर्थिक समानतेचा असेल, प्रत्येक अधिकार अबाधित ठेवण्याचं जर कार्य कशामधून होता होणार असेल किंवा ते राईट सेफगार्ड होण्याचं जर कशामधून काम होणार असेल तर ते भारतीय संविधानामधून होणार आहे. आणि अशा संविधानाचे रचयिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. मी त्या जयंतीनिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करतो, अभिवादन करतो आणि आपण सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.